Ashwini Bedre हत्या प्रकरणामध्ये आज Panvel कोर्टामध्ये फैसला सुनावला जाणार आहे. Panvel जिल्हा न्यायालयामध्ये हत्येचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर मुख्य आरोपी अभय कुरुंदकरसह तिघांच्या शिक्षेवर सुनावणी होणार आहे. आणि मागच्या सुनावणीवेळी Ashwini Bedre यांचे पती राजीव गोरे आणि मुलगी सिद्धीनं तिन्ही आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. त्यामुळे आरोपींना आता फाशी होणार की जन्मठेप याकडे लक्ष लागलेलं आहे. तर Ashwini Bedre यांची 11 एप्रिल 2016 मध्ये हत्या झाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांना अत्यंत निर्घृणपणे अश्विनी यांना मारलेलं होतं. त्यानंतर त्यांच्या मृतदेहाचं तुकडे लाकडं कापण्याच्या कटरनं लहान लहान तुकडे करून ते वसईच्या खाडीमध्ये फेकलेले होते. तर Ashwini Bedre हत्या प्रकरणामध्ये आरोपी अभय कुरुंदकर याच्यावर आरोप सिद्ध झालेले आहेत. तर कुंदन भंडारी आणि महेश पाटील यांच्यावरचा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि तेही शिक्षेस आता पात्र झालेत. तर राजेश पाटील उर्फ राजू पाटील यांची मात्र निर्दोष मुक्तता झालेली आहे.
माझ्या आईची खूप निर्घृणतेने हत्या करण्यात आली आहे. या आरोप्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी मागणी आहे. गेली 9 वर्ष आमच्यासाठी खूप कठीण गेली आहेत. प्रत्येक शुक्रवारी सुनावणीसाठी येणे किंवा पोलिसांकडे वेगवेगळ्या मागण्या करणे, त्यांच्याकडून मिळालेल्या असमर्थता, यामुळे आमच्यासाठी या केसचा निकाल लागणे ही खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये माध्यमांनी जे आम्हाला सहकार्य केले आहे त्याच्यामुळे आम्ही या निकालाच्या दिवसापर्यंत येऊ शकलो आहोत. त्या सर्वांचे खूप आभार. धन्यवाद.
संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक सध्या आपल्या बरोबर आहे. स्वाती, आज Panvel कोर्टामध्ये याचा निर्णय येणार आहे. काय एकंदरीतच या सगळ्या पार्श्वभूमीवर वातावरण आहे? अत्यंत निर्घृण हत्या Ashwini Bedre यांची झालेली होती, फाशीची मागणी केली आहे.
आज पोलीस निरीक्षक Ashwini Bedre यांच्या हत्याकांडाचा अंतिम निकाल असणार आहे. Panvel कोर्टामध्ये हा निकाल सुनावण्यात येणार आहे. याआधी 2 ज्या तारखा झाल्या त्यामध्ये पुन्हा युक्तिवाद करण्यात आला, जन्मठेप व्हावी की फाशी व्हावी या संदर्भात. एकंदरीतच 9 वर्ष झाली या प्रकरणाला. 2016 साली Ashwini Bedre यांची हत्या करून त्यांचा जो मृतदेह तो नष्ट करण्यात आला होता. ह्या प्रकरणाचा विशेष म्हणजे या प्रकरणात मृतदेह न भेटल्यामुळे आरोप सिद्ध होत नाहीत अशा प्रकारच्या बतावण्या केल्या जात होत्या, परंतु पोलिसांनी टेक्निकल पॉइंट जे आहेत त्या टेक्निकल पॉइंटनुसार हा आरोप सिद्ध केलेला आहे की ही जी हत्या आहे Ashwini Bedre यांची, ही हत्या अभय कुरुंदकर यांनीच केलेली आहे. त्यांचे जे मोबाईल लोकेशन आहे त्यानुसार त्यांनी टेक्निकल जे आहेत पुरावे सिद्ध केलेले आहेत आणि त्यानंतर ज्या त्यांचे सह आरोपी आहेत ज्यांनी हे मृतदेह नष्ट करण्यासाठी जो मदत केलेली आहे त्यांना पकडलं. त्याच्यानंतर ह्या प्रकरणाचा हा उलगडा झाला, हत्येचा उलगडा झालेला आहे. एकंदरीतच टेक्निकल पुराव्यानुसार या जी हत्या आहे ती उघड झालेली आहे आणि Panvel न्यायालयाने आज अभय कुरुंदकर यांना दोषी सिद्ध केलेला आहे आणि आज अभय कुरुंदकर यांना कोणती शिक्षा होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये त्यांना जन्मठेप किंवा फाशी अशी शिक्षा होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच न्यायालय आता काय शिक्षा सुनावतं याबाबत सगळ्यांचं लक्ष लागलेले आहे. तर त्यांचे सह आरोपी जे आहेत ज्यांनी मृतदेह नष्ट करण्यासाठी त्यांना मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, त्यांना देखील आज शिक्षा सुनावण्यात येणार आहे. असे 3 आरोपींना आज शिक्षा सुनावण्यात येणार आहे.
ठीक स्वाती, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.